रायगडच्या रणरागिणीने श्रद्धा धर्मेश राठोड, राहणार नेरळ दहिवली हिची एल एल बी परीक्षेत उत्तुंग भरारी. कर्जत तालुक्यातील नेरळ दहिवली गावातील डॉक्टर धर्मे धर्मेश राठोड यांच्या अर्धांगिनी श्रद्धा राठोड यांनी हिने एल एल बी पदवी परीक्षेत उत्कृष्ट गुण मिळवत यश संपादन केले. श्रद्धा राठोड येणे हिने सेंट विल्फ्रेड कॉलेज, शेडुंग येथून एल एल बीचे शिक्षण पूर्ण करत उल्लेखनीय कामगिरी केली. श्रद्धा श्रद्धा राठोड येणे हिने आपल्या जिद्द, चिकाटी व मेहनतीच्या जोरावर शिक्षण विभागात यश मिळवत कर्जत मिरज शहराचे नाव उज्ज्वल केले. भविष्यात न्याय व कायदा क्षेत्रात ती आपली स्वतंत्र ओळख निर्माण करेल यात शंका नाही, असा विश्वास विचार विद्यालयाचे प्राचार्य, मार्गदर्शक व आई वडील यांनी व्यक्त केला. ॲडव्होकेट श्रद्धा धर्मेश राठोड हिला पुढील वाटचालीसाठी माझा रायगड न्यूजचे संपादक गणेश लोट यांनीही शुभेच्छा दिल्या. माझा रायगड न्यूजसाठी संपादक गणेश लोट, कर्जत, रायगड.